आज आपण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जो सत्ता संघर्ष सुरू आहे, हा सत्ता संघर्ष सर्वोच्च न्यायालयात पोचलेला आहे आणि सर्वोच्च न्यायालयात या सत्ता संघर्षातली सुनावणी जी आहे ती आज सुनावणी झाली. कारण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जो सत्ता संघर्ष निर्माण झाला आहे, या सत्ता संघर्षासंदर्भात आजच्या दिवशी म्हणजे वीस जुलै सकाळी अकरा वाजता सरन्यायाधीश रमन्ना यांच्या अध्यक्षतेखाली तीन सदस्यीय जे खंडपीठ आहे, या खंडपीठासमोर या याचिकेची जी सुनावणी आहे ही याचिकेची सुनावणी करण्यात आली. ही याचिकेची जी सुनावणी झाली, या सुनावणीमध्ये कोणकोणते महत्त्वाचे मुद्दे मांडले गेले किंवा हा जो महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक पेच निर्माण झालेला आहे, हा पेच आता कोणत्या दिशेने जाणार आहे त्याबद्दल चर्चा जी आहे ती चर्चा आपण करणार आहोत. माझ्या चॅनलवर जे पहिल्यांदा आलेले आहेत त्यांनी माझं चॅनल सबस्क्राईब करावं, बेल आयकॉनचा जो बटन आहे तो दाबावा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला प्राप्त होऊ शकेल. माझा व्हिडिओ लाईक करावा, शेअर करावा. आता महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जो सत्ता संघर्ष झालेला आहे, या सत्ता संघर्षासंदर्भात शिवसेना हा जो पक्ष आहे, या शिवसेना पक्षाकडून कोणकोणते याचिका ज्या आहेत ते याचिका दाखल केलेल्या आहेत याची चर्चा आपण करणार आहोत. तर शिवसेना हा जो पक्ष आहे, या पक्षामध्ये फूट पडल्यामुळे महाविकास आघाडीचं जे सरकार आहे ते कोसळलं आणि भारतीय जनता पक्ष आणि शिंदे गटाचं मिळून सरकार बनलेलं आहे. हे जे सरकार बनलेलं आहे माननीय एकनाथ शिंदे मुख्यमंत्री यांच्या नेतृत्वाखाली, तर हे सरकारच बेकायदेशीर आहे असा शिवसेनेचा दावा आहे आणि त्याच्यासाठी शिवसेनेने काही याचिका सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल केलेल्या आहेत. मग कोणकोणत्या याचिका दाखल केलेल्या आहेत, त्याच्यामध्ये सर्वात पहिला मुद्दा ते याचिकेमध्ये त्यांनी मांडलेला आहे की एकनाथ शिंदे यांना सरकार स्थापन करण्याचं जे निमंत्रण राज्यपालांनी दिलेलं आहे या निर्णयाला शिवसेनेने आव्हान दिलं आहे. कारण शिवसेनेचं म्हणणं असं आहे की एकनाथ शिंदे यांची गटनेते पदावरून हकालपट्टी झालेली आहे, म्हणून ते शिवसेनेचे अधिकृत गटनेते नाहीत. तसंच विधानसभा अध्यक्ष सॉरी उपाध्यक्ष आहेत नरहरी झिरवळ यांनी शिवसेनेतले जे सोळा सदस्य आहेत या सोळा सदस्यांना निलंबित करण्याची जी कारवाई आहे ते कारवाईबद्दल नोटीस जी आहे ती नोटीस पाठवली आहे. म्हणजे शिवसेनेने या सदस्यांना पक्षातून काढून टाकलेलं आहे, म्हणजे ते आमदार बनायला पात्र नाहीत आणि आमदार बनायला पात्र नसल्या कारणाने अशा अपात्र लोकांना सरकार स्थापन करण्यासाठी राज्यपालांनी निर्णय देणं हा घटनाबाह्य किंवा अवैध आहे. तर या निर्णयाला शिवसेनेने सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं आहे. त्यानंतर विश्वास ठराव ठराव मांडण्याबद्दल राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी जो आदेश दिलेला आहे या आदेशाला सुद्धा शिवसेनेने आव्हान दिलेलं आहे. याशिवाय विधानसभा अध्यक्ष म्हणून जी निवड झाली, राज्यपालांनी विधानसभा अध्यक्षांची जो निवड करण्याचा निर्णय घेतला त्यालाही आव्हान दिलेलं आहे. कारण शिवसेनेचं म्हणणं असं आहे की हे जे बंडखोर आमदार आहेत यांची आमदारकी रद्द करण्याचा उपाध्यक्षांनी निर्णय दिलेला असताना, तशा प्रकारची नोटीस इश्यू केलेली असताना अशाच अपात्र लोकांच्या मदतीने अध्यक्ष निवडण्यात आला, म्हणून याही निर्णयाला शिवसेनेने आव्हान दिलं आहे. तसंच एकनाथ शिंदे यांची शिंदे गटाने गटनेतेपदी केलेली निवड आणि गोगावले यांची प्रतोपदी केलेली जी निवड आहे या निवडीला जी मान्यता दिली आहे विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी जी मान्यता दिली आहे या मान्यतेला देखील या निर्णयाला सुद्धा शिवसेनेने आव्हान दिलं आहे. तसंच विश्वासदर्शक ठराव सादर करण्याचा राज्यपाल कोश्यारी यांचा जो आदेश आहे या आदेशाला देखील आव्हान दिलेलं आहे. तसंच एकनाथ शिंदे यांना त्यांच्या गटाने विधिमंडळ नेतेपदी ठेवलेलं आहे आणि एकनाथ शिंदेच्या गटाने जे उद्धव ठाकरे यांच्या गटाने जी अजय चौधरी यांची गटनेतेपदी नेमणूक झालेली आहे ती नियुक्ती रद्द केलेली आहे. या रद्द करण्याच्या निर्णयाला सुद्धा शिवसेनेकडून आव्हान जे आहे ते आव्हान देण्यात आलेलं आहे. तर अशा पद्धतीने शिवसेनेकडून तीन प्रकारच्या याचिका ज्या आहेत त्या तीन याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल झालेल्या आहेत आणि या तीन याचिकेमध्ये मी जे सांगितलेले मुद्दे आहेत ते मुद्दे त्यांनी शिवसेनेने मांडलेले आहेत. शिवसेनेच्या याचिकेला उत्तर देण्यासाठी शिंदे गटाकडून सुद्धा दोन याचिका दाखल केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये पहिली याचिका आहे की विधानसभेचे उपाध्यक्ष आहेत नरहरी झिरवळ यांनी सोळा आमदारांना अपात्र ठरवण्याबाबत जी शिंदे गटाला जी नोटीस दिलेली आहे ती अवैध आणि बेकायदेशीर आहे. तर या नोटिसाला आव्हान देण्यासाठी शिंदे गटाने याचिका दाखल केलेली आहे. तसंच शिवसेनेने एकनाथ शिंदे हे शिवसेनेपासून फुटल्यानंतर शिवसेनेने त्यांची गटनेते पदावरून हकालपट्टी केलेली आहे आणि त्यांच्या जागेवर अजय चौधरी यांची गटनेतेपदी निवड केलेली आहे. त्याला शिंदे गट जे आहे ही शिवसेनेने जी कारवाई केली उद्धव ठाकरेच्या गटाने, या कारवाईच्या विरोधात शिंदे गटाने सुप्रीम कोर्टामध्ये धाव जी आहे ती सुप्रीम कोर्टामध्ये धाव जी आहे ती धाव घेतलेली दिसून येते. आता हे जे दोन्ही गटांनी जी याचिका दाखल केलेल्या आहेत या याचिकेमध्ये जे वकील आहेत दोन्ही गटांचे यांनी जी युक्तिवाद केले आहेत सर्वोच्च न्यायालयामध्ये, या युक्तिवादाची चर्चा आपण थोडक्यामध्ये लक्षात घेऊ. तर कपिल सिब्बल जे उद्धव ठाकरे गटाचे प्रमुख वकील आहेत यांनी युक्तिवाद करताना असं म्हटलं होतं की महाराष्ट्रामध्ये हे जे सत्तांतर झालेलं आहे म्हणजे शिवसेनेमधला जो एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली जो गट बाहेर पडलेला आहे हा गट म्हणजे पक्षांतर बंदी कायदा जो आहे, जो कायदा भारतीय राज्यघटनेच्या दहाव्या परिशिष्टामध्ये किंवा सूचीमध्ये दिलेला आहे, या कायद्याचं सरळ सरळ उल्लंघन करणार आहे. कारण शिंदेचा जो गट आहे, एकनाथ शिंदे यांचा गट आहे, या गटामध्ये सध्या चाळीस आमदार आहेत. या चाळीस आमदारांनी बहुमत चाचणीच्या वेळी शिवसेनेने जो व्हीप जारी केला होता त्याचं उल्लंघन केलं असल्यामुळे हे चाळीसच्या चाळीस आमदार अपात्र ठरतात असं कपिल सिब्बल यांनी मानलेलं आहे. कारण पक्षाने अधिकृत व्हीप जारी केलेला असताना सुद्धा या आमदारांनी पक्षाच्या विरोधामध्ये भूमिका घेतली म्हणून हा सरळ सरळ पक्षांतर बंदी कायद्याचा भंग आहे, म्हणून या आमदारांना अपात्र ठरवण्यात यावं. किंवा पक्षाने अधिकृत व्हीप जाहीर केलेला असताना शिंदे गटाने स्वतःचा दुसरा व्हीप जाहीर केला, या व्हीपला कोणत्याही प्रकारची मान्यता मिळू नये, कारण महाराष्ट्रामध्ये जे सत्तांतर झालं, ही सत्तांतराची प्रक्रिया न्यायप्रविष्ट असताना महाराष्ट्राच्या राज्यपालांनी जी विधानसभा अध्यक्षाची निवड करण्याचा निर्णय घेतला, हा निर्णय अवैध आहे. तसंच शिंदे गट आणि भारतीय जनता पक्षाचं सरकार स्थापन करण्याचा निर्णय असेल किंवा नवीन सरकारला शपथविधी देण्याचा निर्णय असेल, या सर्व कृती अवैध आहेत. तसंच निवडणूक आयोगाकडे जो शिंदे गटाने दाद मागण्याचा प्रयत्न केला की आमचा गट खरी शिवसेना आहे किंवा आमच्या गटाला खरी शिवसेना मानण्यात यावी, असा जो शिंदे गटाने निवडणूक आयोगाकडे अर्ज केलेला आहे, तर हा अर्ज सुद्धा अवैध आहे, बेकायदेशीर आहे. कारण शिंदे गटामधले सर्वच्या सर्व चाळीस आमदार पक्षांतर बंदी कायद्याची जी दहावी परिशिष्ट आहेत या परिशिष्टानुसार सर्व आमदार अपात्र आहेत. म्हणून या आमदारांच्या मदतीने स्थापन झालेलं सरकार, निवडलेला अध्यक्ष किंवा सरकारचा झालेला शपथविधी किंवा निवडणूक आयोगाकडे केलेला अर्ज या सर्व गोष्टी बेकायदेशीर आहेत, असं कपिल सिब्बल जे आहे त्या कपिल सिब्बल यांनी दावा केलेला आहे. त्यानंतर ठाकरे गटाचे जे दुसरे वकील आहेत अभिषेक मनु सिंघवी यांच्या युक्तिवादामध्ये काही मुद्दे त्यांनी मांडलेले आहेत. त्याच्यामध्ये सर्वात पहिला मुद्दा त्यांनी मांडलेला आहे की शिंदे गटाचे आमदार फुटल्यानंतर सर्वात आधी सुरतला गेले आणि सुरतहून गुवाहाटीला जाण्याच्या एक दिवस आधी, म्हणजे ज्या दिवशी गुवाहाटीला गेले त्याच्या एक दिवस आधी शिंदे गटाने विधानसभेचे जे उपाध्यक्ष आहेत या उपाध्यक्षांच्या विरोधामध्ये प्रस्ताव पाठवला आणि तोही एका अनाधिकृत मेल I डीवरून त्यांनी पत्र पाठवलं. म्हणजे विधानसभा उपाध्यक्षांनी जो निर्णय घेतला होता सोळा लोकांना अपात्र ठरवण्याचा, त्याच्या विरोधामध्ये शिंदे गटाने जो मेल पाठवला होता किंवा विधानसभा अध्यक्षाच्या विरोधामध्ये जो प्रस्ताव पाठवला होता तो प्रस्ताव अधिकृत मेल I डीवरून पाठवला नव्हता. म्हणून अशा प्रकारचं जे पत्र आहे जे अनाधिकृत मेल I डीवरून आलेलं आहे ते पत्र बेकायदेशीर आहे, असं अभिषेक मनु सिंघवी यांचं म्हणणं आहे. तसंच विधानसभा उपाध्यक्षांच्या विरोधामध्ये जो प्रस्ताव विधानसभेच्या उपाध्यक्षांनी दिला आहे सोळा लोकांना अपात्र ठरवण्याचा, तो फेटाळण्यासाठी शिंदे गटाने जे प्रतिज्ञापत्र दाखल केलेलं आहे ते बेकायदेशीर आहे, असा दुसरा मुद्दा मांडलेला आहे.
तिसरा मुद्दा त्यांनी मांडलेला आहे की न्यायालय विधानसभाच्या अध्यक्षांच्या कारवाईपासून त्यांना रोखू शकत नाही, कारण पक्षांतर बंदी कायद्यानुसार अपात्र किंवा फुटलेल्या आमदारांवर कारवाई करण्याचा अधिकार विधानसभेच्या अध्यक्षाला असतो. त्यावेळेस अध्यक्षपद खाली होतं म्हणून हा अधिकार उपाध्यक्षांना होता आणि त्यांनी जी कारवाई केली त्या कारवाईमध्ये न्यायालय कोणत्याही प्रकारचा हस्तक्षेप करू शकत नाही असा मुद्दा त्यांनी मांडला. किंवा त्यांच्या परवानगीशिवाय कोणत्याही प्रकारची बहुमत चाचणी सरकार घेऊ शकत नाही किंवा राज्यपाल घेऊ शकत नाही असाही त्यांनी दावा केला. आणि शेवटचा मुद्दा त्यांनी मांडला, जर एखाद्या पक्षामध्ये फूट पडली आणि त्या पक्षातून एक तृतीयांशपेक्षा जास्त सदस्य जर फुटलेले असतील तर त्या सदस्यांना दुसऱ्या पक्षात विलीन व्हावं लागतं. अशी पक्षांतर बंदी कायद्यातली जी दहावी सूची आहे तिच्यामध्ये तरतूद आहे. कारण शिंदे गटामध्ये जे फुटलेले आमदार आहेत ते चाळीस आमदार आहेत, दोन तृतीयांशपेक्षा जास्त त्यांची संख्या आहे. परंतु हा जो गट आहे या गटातले आमदार कोणत्याही पक्षात विलीन झाले नाही. त्यांनी आम्ही खरी शिवसेनेचे नेते आहेत असा दावा केलेला आहे. म्हणून हे सर्व आमदार अपात्रतेची जी कारवाई आहे या कारवाईला पात्र आहेत असा दावा जो आहे तो ठाकरे गटाचे जे वकील होते अभिषेक मनु सिंघवी यांनी केलेला दिसून येतो. त्यानंतर शिंदे गटाचे जे वकील आहेत हरीश साळवे यांनी काही मुद्दे कोर्टामध्ये मांडलेले आहेत. त्याच्यामध्ये सर्वात पहिला मुद्दा मांडलेला आहे. त्याच, त्यांचं म्हणणं असं होतं की एखाद्या पक्षाच्या नेत्याबद्दल जर पक्षातल्या आमदारांमध्ये, खासदारांमध्ये किंवा विधिमंडळाचे जे सदस्य आहेत त्यांच्यामध्ये जर असंतोष असेल तर अशा पक्षाच्या नेत्यात बदल करणे, नेत्याच्या विरोधात आवाज उठवणे किंवा दुसऱ्या पक्षात सामील होणं याला बंडखोरी मानली जात नाही. कारण हा जो महाराष्ट्रामध्ये पेच प्रसंग निर्माण झालेला आहे हा पेच प्रसंग हा पक्षांतर बंदी कायदा जो आहे तो कायद्यामध्ये मोडत नाही. कारण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये शिवसेना पक्षांतर्गत हा पेच निर्माण झालेला आहे, म्हणून या पेचाबाबत न्यायालयाला हस्तक्षेप करण्याचा अधिकार नाही.
किंवा हा जो पेच निर्माण झालेला आहे या पेच निर्माण झालेल्या पेचाला पक्षांतर बंदी कायदा जो आहे तो पक्षांतर बंदी कायदा लागू होत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. कारण शिवसेनेमधला जो एकनाथ शिंदे यांचा जो गट आहे या गटामधल्या कोणत्याही सदस्याने पक्षत्याग केलेला नाही. तसंच एकनाथ शिंदे यांचा जो गट आहे त्या गटातले बहुसंख्य आमदार आजही उद्धव ठाकरे यांना नेते मानतात किंवा आम्ही खरी शिवसेना आहे, आमचा गट खरा शिवसेना आहे असा त्यांचा दावा आहे. म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या गटाने कोणत्याही प्रकारचं पक्षांतर केलेलं नाही, म्हणून पक्षांतर बंदी कायदा जो आहे तो पक्षांतर बंदी कायदा या गटाला लागू जो आहे तो लागू होत नाही, कारण त्यांनी कोणत्याही प्रकारचा पक्षत्याग केलेला नाही. त्यांनी फक्त काय केलेलं आहे तर शिवसेनेमधले जे बहुसंख्य आमदार जे आहेत या आमदारांनी त्यांना पसंत नसलेल्या मुख्यमंत्र्याला पदावरून दूर केलंय. म्हणजे शिवसेनेने उद्धव ठाकरे जे शिवसेनेचे मुख्यमंत्री होते या मुख्यमंत्र्याला पक्षातल्या बहुसंख्य आमदारांचा पाठिंबा नसल्या कारणाने शिंदे गटामध्ये जास्त सदस्य असल्या कारणाने त्यांनी उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पदावरून दूर केलं. म्हणून ही जी कृती आहे त्यांची ही बंडखोरी नाही तर हा पक्षांतर्गत मुद्दा आहे. कारण राजकीय पक्षांना जी लोकशाही कार्यप्रणाली राजकीय पक्षांकडून अंमलात आणली जाते किंवा विधिमंडळाचा नेता निवडताना ज्या लोकशाही कार्यप्रणालीचा अवलंब केला जातो त्या कार्यप्रणालीनुसार हा मुद्दा योग्य आहे. म्हणून या प्रकरणाला पक्षांतर बंदी कायदा कोणत्याही प्रकारे लागू होत नाही. त्यामुळे शिंदे गटाचे जे आमदार आहेत या आमदारांना कोणत्याही प्रकारचं अपात्र करण्याची मागणी करणं अवैध आहे असं स्पष्ट मत जे आहे ते असं स्पष्ट मत त्या ठिकाणी वकील जे आहेत अभिष हे जे वकील आहेत हरीश साळवे यांनी मांडलेलं जे आहे ते मांडलेलं दिसून येतं. यानंतर सरकारच्या वतीने सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांनी महाराष्ट्राचे जे राज्यपाल आहेत या राज्यपालाच्या बाजूने महाराष्ट्राचे सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांनी महाराष्ट्राच्या बाजू राज्यपालांच्या बाजूने युक्तिवाद केलेला आहे. हा युक्तिवाद करताना सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांचं म्हणणं असं आहे की ठाकरे गटाचे जे वकील आहेत अभिषेक मनु सिंघवी यांचा युक्तिवाद प्रभावी आहे.
परंतु हा युक्तिवाद कितीही प्रभावी असला तरी सर्वोच्च न्यायालयाने राजेंद्र राणा नावाच्या प्रकरणामध्ये न्यायालयाचा जो निकाल दिलेला आहे तो निकाल लक्षात घेणं गरजेचं आहे. कारण एखाद्या पक्षाचा उमेदवार जेव्हा निवडून येतो तो उमेदवार त्या पक्षाच्या विचारधारेमुळे निवडून येतो. म्हणजे शिवसेनेचे जे उमेदवार निवडून आलेले आहेत हे शिवसेनेची जी हिंदुत्ववादी विचारधारा आहे या विचारधारेमुळे निवडून आलेले आहेत. कारण शिवसेनेने निवडणूक लढवताना हिंदुत्ववादाच्या आधारावर निवडणूक लढवली आणि निवडणूक पूर्व युती भारतीय जनता पक्षाशी केली आणि भारतीय जनता पक्ष देखील हिंदुत्वाचा पुरस्कार करणारा पक्ष आहे आणि या दोन्ही एकाच विचारधारेसाठी लढणारे जे पक्ष आहेत या पक्षांनी एकत्र येऊन निवडणुका लढवली. परंतु शिवसेना या पक्षाने निवडणूक जिंकल्यानंतर विरोधी विचारधारा असलेल्या म्हणजे ज्या पक्षांच्या विरोधात निवडणूक लढवली, काँग्रेस आणि राष्ट्रवादी, जे भाजप आणि शिवसेनेच्या विरोधातील विचारधारा असलेल्या पक्षांच्या विरोधात निवडणूक लढवली, मात्र निवडणूक पूर्व युती ज्या भारतीय जनता पक्षासोबत केलेली होती या पक्षासोबत सरकार स्थापन न करता ज्यांच्या विरोधामध्ये निवडणूक लढवली त्यांच्यासोबत मिळून म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादीला एकत्र करून त्यांनी निवडणूक लढवली. म्हणून ही शिवसेनेची सरकार स्थापन करण्याची जी कृती होती ती अवैध होती, मतदारांचा किंवा जनमताला दुर्लक्ष करणारी होती किंवा जनमताच्या विरोधात जाणारी होती. म्हणून उद्धव ठाकरे यांनी जी भूमिका घेतली या कृतीला विरोध करण्यासाठी एकनाथ शिंदे गटाने त्या कृतीला विरोध करण्यासाठी उठाव केला किंवा एकनाथ शिंदे गटाने आपली जी मूळ विचारधारा आहे या मूळ विचारधारेला शिवसेनेच्या नेतृत्वाने किंवा पक्षप्रमुखाने किंवा मुख्यमंत्र्याने सोडल्यामुळे त्यांच्या विरोधामध्ये भूमिका घेतली, पक्षाच्या धोरणाच्या विरोधात आवाज उठवला, म्हणून या गोष्टीला पक्षातली फूट जी आहे ती फूट मानता येणार नाही. कारण एकनाथ शिंदे यांचा जो गट आहे तो नेहमीच असा दावा करत आलेला आहे की बाळासाहेब ठाकरेंचे विचार आणि आनंद दिघेंचे विचार, हा हिंदुत्वाचा मुद्दा आम्हाला पुढे न्यायचा आहे आणि हिंदुत्वाच्या रक्षणासाठी आम्ही भारतीय जनता पक्षासमोर युती केलेली आहे. म्हणून हा जो गट आहे हा शिवसेनेमधून फुटलेला नाही, हा अजूनही शिवसेनेचा आहे आणि खरी शिवसेनेचा वारसा हा गट चालवला आहे चालवतो आहे. म्हणून हा पक्ष जो आहे हा पक्ष अंतर्गत मुद्दा आहे, म्हणून पक्षाच्या अंतर्गत मुद्द्याला पक्षांतर बंदी कायदा लागू होत नाही, म्हणून त्यांचं जे निलंबन करणं ते बेकायदेशीर आहे असा दावा सॉलिसिटर जनरल तुषार मेहता जे आहेत त्या तुषार मेहता यांनी केलेला दिसून येतो. तर या पद्धतीने सर्वोच्च न्यायालयामध्ये आज जी सुनावणी झाली, सरन्यायाधीश रमन्ना यांच्या अध्यक्षतेखाली तीन सदस्यीय खंडपीठासमोर ही जी सुनावणी झाली, या सुनावणीमध्ये सरन्यायाधीश रमन्ना यांच्या समोर दोन्ही पक्षांच्या वतीने युक्तिवाद करण्यात आला. परंतु सरन्यायाधीशांचं म्हणणं असं होतं की एखाद्या पक्षाच्या नेत्याला किंवा सदस्याला अपात्र ठरवण्याबाबत ज्या पक्षांतर बंदी कायद्यामध्ये ज्या तरतुदी आहेत त्या तरतुदींवर अधिक विचार करण्याची गरज आहे. कारण पक्षांतर बंदी कायद्याखाली घटनेच्या दहाव्या परिशिष्टामध्ये जो पक्षांतर बंदी कायदा आहे त्याच्यामध्ये ज्या तरतुदी दिलेल्या आहेत त्या तरतुदीनुसार या प्रकरणाचा निर्णय आत्ताच्या आत्ता घेणं शक्य नाही. म्हणून या मुद्द्यावर अधिक कायदेशीर बाबी किंवा पैलू तपासण्याची गरज आहे. म्हणून आजच्या आज या प्रकरणाची सुनावणी करता येणार नाही, म्हणून सर्वोच्च न्यायालयाने या प्रकरणाची सुनावणी पुढे ढकलली. तसंच या प्रकरणाची सुनावणी सुरू असताना सरन्यायाधीश रमन्ना यांचं म्हणणं असं होतं की हे जी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सत्ता पेच निर्माण झाला, या पेचा संदर्भात डायरेक्ट सर्वोच्च न्यायालयात दाद का मागण्यात आली, उच्च न्यायालयात का मागण्यात आली, हाही प्रश्न त्यांनी उपस्थित केला. तसंच एकनाथ शिंदे यांचे जे वकील आहेत हरीश साळवी यांनी देखील या संदर्भातली संपूर्ण कागदपत्रे सादर करण्यासाठी एक आठवड्याचा वेळ मागितला होता. म्हणून सरन्यायाधीश रमन्ना यांनी सर्व युक्तिवाद, दोन्ही पक्षांचे वकील, सरकारी वकील यांचा युक्तिवाद जो आहे तो युक्तिवाद ऐकल्यानंतर त्यांनी स्पष्ट भूमिका अशी मांडली की सदर जे प्रकरण आहे ते घटनात्मक दृष्ट्या अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण अशा प्रकारचा राजकीय पेच प्रसंग भारतामध्ये फारच क्वचित निर्माण होतो आणि या राजकीय पेच प्रसंगामध्ये सद्यकालीन जे कायदे आहेत त्या कायद्यांवर अधिक प्रकाश टाकण्याची गरज आहे किंवा त्याचे वेगवेगळे पैलू लक्षात घेण्याची गरज आहे. म्हणून या प्रकरणाची तातडीने सुनावणी घेणं देखील गरजेचं आहे, कारण हे प्रकरण विलंब लावण्यासारखं नाही, हे ऐतिहासिक प्रकरण आहे. या दृष्टिकोनातून एक ऑगस्टला पुढील सुनावणी जी आहे ती पुढील सुनावणी घोषित होईल. तर या पद्धतीने या प्रकरणाची सुनावणी आता एक ऑगस्टला ढकललेली आहे. तर या प्रकरणामध्ये आता दोन महत्त्वाचे मुद्दे या ठिकाणी या संपूर्ण सुनावणीमधून पुढे आले आहेत. सर्वात पहिला मुद्दा या सुनावणीमधून उद्धव ठाकरे गटाकडून पुढे आणला गेला आहे की शिंदे यांचा जो गट आहे हा फुटल्यानंतर कोणत्याही पक्षात विलीन न झाल्यामुळे या गटामधले सर्व आमदार हे पक्षांतरबंदी कायद्याचं त्यांनी उल्लंघन केलं आहे, कारण पक्षाने व्हीप जारी केलेला असताना त्यांनी पक्षाच्या विरोधामध्ये मतदान केलं, म्हणून हे सर्व आमदार आणि उपाध्यक्ष नरहरी झिरवळ यांनी सोळा आमदारांना अपात्र करण्याची जी नोटीस दिली होती तिलाही उत्तर न दिल्यामुळे हे सर्व आमदार अपात्र आहेत. पक्षांतरबंदी कायद्याखाली त्यांच्यावर कारवाई करावी, त्यांना अपात्र करावं, असं उद्धव ठाकरे गटाकडून प्रमुख मुद्दा त्या ठिकाणी उपस्थित केला गेला. शिंदे गटाकडून असा मुद्दा उपस्थित केला गेला की आम्ही पक्षातून फुटलेलो नाहीत, कारण हा शिवसेना अंतर्गत मामला आहे. कारण शिवसेना पक्ष नेतृत्वाने म्हणजे उद्धव ठाकरेंनी शिवसेनेच्या विचाराच्या विरोधात जाऊन काँग्रेस राष्ट्रवादीशी युती करून सरकार स्थापन केलं. ही एक प्रकारे मतदारांची आणि विचारधारेची फसवणूक केली आणि ते विचारधारेच्या विरोधात गेले आणि पक्षामध्ये त्यांच्या बाजूचं कोणी नसल्या कारणाने पक्षामध्ये आमची विचारधारा मानणारे, आमचं म्हणणं ऐकून घेणाऱ्या लोकांची संख्या बहुमताने आहे, म्हणजे दोन तृतीयांशपेक्षा जास्त आहे, म्हणून आम्ही पक्षातून फुटलेलो नाहीत. आमची कृती कोणत्याही प्रकारे पक्षांतर बंदी कायद्याच्या खाली येत नाही, म्हणून आम्हाला अपात्र करण्याचा जो निर्णय आहे तो सर्वथा घटनाबाह्य आहे किंवा अवैध आहे, असा दावा शिंदे गटाने केलेला आहे. आता येणाऱ्या एक ऑगस्टच्या सुनावणीमध्ये न्यायालय दोन्ही गटांकडून कोणता दावा जो आहे त्याला मान्यता देते किंवा दोन्ही गटांचा फार वेगळा निकाल दिला जातो का हे पाहणं औत्सुक्याचं असेल. जर पक्षांतरबंदी कायद्याला न्यायालयाने पक्षांतरबंदी कायद्याखाली जर कारवाईला मान्यता दिली, म्हणजे उद्धव ठाकरे गटाचं म्हणणं मान्य केलं, तर एकनाथ शिंदे गटातले सर्व आमदार अपात्र घोषित होऊ शकतात. आणि जर हा पक्षाच्या अंतर्गत असलेला मामला आहे असं जर न्यायालयाने मान्य केलं तर एकनाथ शिंदे यांचा जो गट आहे त्या गटाला अधिकृत शिवसेना मानलं जाईल किंवा त्यांचं जे सरकार आहे ते त्यांचं सरकार तसंच टिकून राहील. अशा पद्धतीने पुढच्या सुनावणीमध्ये काय होईल ते सांगता येत नाही, परंतु आजची जी सुनावणी झाली त्याच्यामध्ये जे मुद्दे मांडले गेले त्या मुद्द्यांची अत्यंत सविस्तर चर्चा आपण केलेली आहे.